जय श्रीराम मित्रांनो. मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत बकासुर आता नवीन पुढच्या कोणत्या मैदानात पळणार आणि बकासुरचा टॉपचा पायरा कोण असणार. त्याआधी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. मित्रांनो, 1 एप्रिल 2025 रोजी पार पडलेलं पश्चिम महाराष्ट्र केसरीचं भव्य दिव्य ओपनचं मैदान, या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका दशमिंद केसरी बकासूर पळाला होता आणि त्यासोबत बकासूरचा पायरा होता संभाजीनगरकरांचा संभाजीनगर एक्सप्रेस लखन. मित्रांनो, या दोन्ही नंदींनी गटाला सुट्टा निकाल घेतला आणि सेमीला तो काटाकीर लढत होऊन मार खाल्ला. मित्रांनो, दिनांक 6 एप्रिल 2025 रोजी माननीय आबा पृथ्वीराज देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त पृथ्वीराज केसरी भव्य दिव्य ओपनचं बैलगाडा मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, या मैदानाचे ठिकाण दुधोंडी नागराळे रोड, दुधोंडी, तालुका पलूस, जिल्हा सांगली येथे पार पडणार आहे. या मैदानाचा प्रथम क्रमांक आहे 3,33,333 रुपये, द्वितीय क्रमांक 2,22,222 रुपये, तृतीय क्रमांक 1,11,111 रुपये आणि उरलेले बक्षीस स्वरूप आपण स्क्रीनवर बघू शकता. या मैदानाचे लाईव्ह प्रक्षेपण होणार आहे SP3 लाईव्हवर आणि या मैदानाची प्रवेश फी आहे 1500 रुपये. मित्रांनो, या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका दशमंद केसरी बकासूर 100% पळताना दिसणार आहे आणि बकासूर हा टॉपच्या पायऱ्यातच पळताना दिसणार आहे. मित्रांनो, या मैदानात बकासूरचा टॉपचा पायरा कोण असणार? मित्रांनो, मागच्या 1 एप्रिलच्या मैदानामध्ये बकासूरचा टॉपचा पायरा असणार होता गोटचा सर्जा. नंतर काही कारणामुळे बकासूरचा पायरा बदलण्यात आला आणि बकासूरचा पायरा हा लखनसोबत झाला. मित्रांनो, या मैदानामध्ये 100% आपल्याला बकासूर आणि गोटचा सर्जा पळताना दिसणार आहे. मित्रांनो, आपण बकासूरला मागच्या काही मैदानामध्ये एक नंबर करताना बघितलेलं नाही. मित्रांनो, या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका दशमिंद केसरी नक्कीच गुलालास पात्र होईल आणि एक नंबरचा मानकरी होईल. त्यासाठी आपण बकासूरला आणि गोटच्या सर्जाला शुभेच्छा देऊयात. धन्यवाद मित्रांनो.